Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
तुम्हाला कुणाला तरी वाटलं होतं 2022 ला असं काहीतरी घडेल, घडलं आणि आता काय घडू शकत नाही? काय अडचण आहे? दोन काय 234 का आता एकच की माणसं आहेत ना सगळे, माणसं आहेत सगळे, त्यामुळे चिंता करायचं काय कारण नाही.
एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार Tanaji Sawant पुन्हा एकदा असे हे बंड करण्याच्या भूमिकेत आलेत. 2022ला असं काही घडेल वाटलं होतं का? पण घडलं, आता का घडू शकत नाही? चिंता करण्याचं कारण नाही. मतदारसंघाच्या विकासाची दिशा चुकली तर सरकारसमोर आव्हान उभा केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असा इशाराच तानाजी सावंतांनी फडणवीस सरकारला दिलाय. परांडा नगर परिषद निवडणुकीत स्वबळावर लढण्याची घोषणाही केली आहे. भाजपसह अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे माजी आमदार राहुल मोटेंना सावंतांनी ओपन चॅलेंज दिलंय. परांड्यात झालेल्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत बोलताना सावंत नेमकं काय म्हणाले ते पहा.
अजून एक पुढं माझ्या भूम परांडावासीचा विकास ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे त्याची दिशा थोडी जरी हुकली आणि थोडी जरी चुकली तर त्या ठिकाणी सरकार पुढं आव्हान निर्माण केल्याशिवाय हा Tanaji Sawant स्वस्थ बसणार आहे. हे ध्यानात ठेवा. अंडर करंट वेगळेच असतात, जे चाललंय ते वेगळंच असतं, आपण वाचतो ते वेगळंच असतं आणि जे होत असतं ते तिसरंच होत असतं. तुम्हाला कुणाला तरी वाटलं होतं 2022 ला असं काहीतरी घडेल, घडलं आणि आता काय घडू शकत नाही? काय अडचण आहे? नाही, 234 आहेत, 234 आहेत, बघू दोन काय 234 का आता एकच की माणसं आहेत ना सगळे, माणसं आहेत सगळे, त्यामुळे चिंता करायचं काय कारण नाही. समोरच्यांना माझं ओपन चॅलेंज आहे. सुरुवात आम्ही नाही केली, सुरुवात त्यांनी केलेली आहे, हे तरी मान्य आहे. सुरुवात आम्ही केली का? झाकीरभाई काय बोलले का मी कुणाला बरोबर घेणार नाही? झाकीरभाई बोलले का मी कुणाशी युती करणार नाही? जिल्हा प्रमुख म्हणून अण्णा बोलले का कधी आम्ही कुणाबरोबर जाणार नाही, एकला चलो रे आमचा नारा आहे, आम्ही बोललोच नाही. आणि मी म्हणून मी कधी त्याच्यावरती वाच्यता केली नाही. आज त्यांच्याकडे ज्यावेळेस ह्या पद्धतीचे वाक्य द्यायला लागली त्यावेळेस आम्हाला आमचा निर्णय घेणं क्रम प्राप्त आहे आणि तो आम्ही आज घेतलेला आहे. एकला चलो रे, शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण आणि 20+1 आणि समोरच्याचं डिपॉझिट जप्त, हाच अजेंडा ह्या परांडा शहरासाठी असेल. आणि म्हणून हे परांडावासियातील प्रत्येक नागरिक ह्या माझ्या घोषवाक्याला साथ देतील आणि भरभरून मतदान देतील.
2022मध्ये राज्यात सत्तांतर घडवण्यासाठी 150हून अधिक बैठका घेतल्याचा दावा तानाजी सावंतांनी केला होता. महाविकास आघाडी सरकारविरोधात थेट जाहीरपणे भूमिका मांडणारे Tanaji Sawant पहिले मंत्री होते. आताही महायुती सरकारच्या काळात अनेकांनी नाराजी बोलून दाखवले, पण थेट फडणवीस सरकारसमोरच आव्हान उभं करण्याची भाषा करत बंडाचा झेंडा फडकवणारे Tanaji Sawant पहिलेच आमदार आहेत. त्यामुळे आगामी काळात महायुतीमधील संघर्ष अधिक पेटण्याची शक्यता आहे. धाराशिवहून गणेश जाधवसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.